मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या पाठी बॅकग्राऊंड बघू शकता, आलो आहे गावाला आणि एवढं भारी वाटतंय ना काय सांगू. म्हणजे आत्ताच दिवाळीमध्ये आलेलो, पण आता पुन्हा गावाला आलो आहे. एक नंबर वातावरण आहे. आणि हा गहू बघा, त्यावेळेस पेरला पण नव्हता, आता पेरलाय तर कसा मस्त फुटलाय. आणि पाठीमागे आहे ना तिकडच्या साईडला आहे बघा, इकडे आहे ना लसूण लावलेला आहे, याच्यात भाजी वगैरे मम्मीने लावलेली. हा लसूणच लावलेला तेव्हा. आणि अशी ही पूर्ण लांबपर्यंत गव्हाची शेती आहे. आणि आता आपण Drone शूट ट्राय करणार आहे, तो ह्या व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहे आपण. तिकडे दत्ताचं मंदिर आहे त्या साईडला. आणि असं आमचं छोटंसं घर आहे. तर खूप छान वातावरण आहे आणि मस्त वाटते. मम्मी गेले गावामध्ये, तर आलो लवकर. मम्मीने चावी ठेवलेली, झोपलो वगैरे, रिलॅक्स झालो, मस्त वाटलं. जर्नी खूप छान झाली. आज मी एकटाच आलो आहे सोलो, कारण मम्मीची खूप आठवण येत होती, म्हणून म्हटलं चला चल गावाला जाऊया. तर आलो गावाला, काय नाही. मग आता मम्मी येते गावामधून, तर गाडी वगैरे धुतली आता मस्तपैकी. झोप झाली, फ्रेश झालो, गाडी धुतली मस्त क्लीन टकाटक केली. दाखवतो तुम्हाला सरस इकडचा सिनेरिओ ना एक नंबर आहे. आता काहीतरी 4:30 वाजलेत, 4:30 4:45 वाजलेले आहेत. खूप शांत वातावरण, खूप भारी वाटतंय गावाला येऊन यार. म्हणजे ना जे डेली रुटीन असतं ना, नुसतं जॉब काम हे ते सगळं, महिन्यातून एकदा तरी गावाला यायला पाहिजे ना यार. असं सुंदर वातावरण वगैरे अनुभवण्यासाठी. ज्या काय मनामध्ये खूप म्हणजे ट्रॅव्हलिंगचं पूर्ण मनामध्ये बसलेलं असतं, खूप इरिटेट झालेला असतोय माणूस, खूप मनामध्ये दुःख वेदना असतात. पण गावी आलं आणि असं सुंदर वातावरण भेटलं ना तर काहीच बोलू, एक नंबर वाटते. मला तर खूप भारी वाटतंय. ज्यांना गाव आहे, गावाला गावी घर आहे, त्यांना गावी घरी या, असं सुंदर अनुभवा, खूप म्हणजे खूपच भारी वाटतंय. तर चला Drone short एन्जॉय करा. आता पहिला Drone घेतो, शेतात जातो, Drone शूट घेतो आणि तुम्ही बघा पुढं. तोपर्यंत आपली ही ब्युटी आहे ना कशी पाण्याने धुवून मस्त चकाचक केली. आज आपण वॉशिंग सेंटरला न नेता आपल्या घरीच पाईप लावून मस्तपैकी इकडनं आहे ना पाईप लावून विहिरीतला डायरेक्ट धुतली गाडी, क्लीन केली. खूप छान वाटते. आणि Manas आणि दीप्तीला खूप मिस करतोय मी तरी. Manas ना दिवाळीत गावी होता, खूप आजारी पडला, त्यानंतर आता आणलं नाही त्याला. बघू यात्रेला वगैरे आणायचं, जर थंडी कमी असेल तर यात्रेला आपण देखील येऊया. तर खूप छान आहे. आवडल्या व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब करत चला. कशी चमकते मस्त. आणि गाडीवरती आपला सफर विथ स्वप्नील हा आपला मेन यूट्यूब चॅनल, त्याला देखील सबस्क्राईब करा जाऊन पटापट असं. आणि त्या आपल्या Manas चं नाव आहे. किती छान वाटतंय ना, गाडीला एकदम सूट होते.
चला आता मम्मी आपल्या नवीनवाल्या ड्रोनचं पूजा करते. पहिले एक ड्रोन आपला क्रॅश झालेला चंदेरी फोर्टवरती, खूप इन्व्हेस्टमेंट करून घेतलेला आणि आता देखील खूप इन्व्हेस्टमेंट करून घेतला आहे. तर आता पहिली पूजा मम्मीच्या हाताने आणि पहिलं गावालाच फ्लाय करूयात. नॉर्मल नॉर्मल लाव, त्याला पण लाव, त्या रिमोटला, त्या याला बॅटरीच्या साईडला. आता मम्मीच्या हाताने पूजा केली आहे, तर पहिलाच फ्लाय करूयात गावी. एक नंबर. तर सगळे सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आपले Drone short देखील टाकणार आहे मी. आता ना आपण आपला ड्रोन शूट घेतोय, पहिला ड्रोन शूट आहे. तर बघा आपला Drone short, Drone तयार आहे. भीती वाटते कारण की आपला पहिला ड्रोन आहे ना तो क्रॅश झालेला, खूप नुकसान झालेलं त्यावेळेस, खूप वाईट वाटलेलं. पण आता अपडेट केलं आहे नवीन व्हर्जन DJI Mini 3 Pro. तर बघूयात या ड्रोनचा Drone short आणि गावाकडचा व्ह्यू. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना. दुसरा दिवस आहे आता गावाकडचा आणि आता निघलोय बॅक टू मुंबई. आलेलो गावाला. गाडी एकदम रिकामी होती, आता पूर्ण लगेच आहे बघा. ह्याच्यात सामान आहे, इसमें सामान आहे, ह्याच्यात सामान. चला जाऊ, मम्मी येते आता. घरात एक वस्तू विसरली, ती घेऊन येते.
धूळ नाही बसायची.
Manas ची उशी घेऊन आले मम्मी Manas ला द्यायला.
पिशवी देऊ याला.
तेच नको, तसेच नेतो.
तर मंडळी आलो घरी. Manas ला बघा आता मी पण फ्रेश झालो मस्तपैकी. खूप मस्त जर्नी झाली. काहीतरी घरून निघलेलो सकाळी लवकरच, म्हणजे लवकरच 1 वाजता निघलेलो. 1 वाजता निघलो आणि पोहोचलो इथे 5:30 वाजता. मध्ये ट्रॅफिक वगैरे लागलेले, 2-3 ॲक्सिडेंट झालेले घाटामध्ये, पण काय नाही, खूप मस्त जर्नी झाली. आणि गावाला गेलो ना, कालचा दिवस दुपारनंतरचा एक नंबर होता, काय सांगू, खूप मस्त शांत वाटत होतं आणि करमत पण नव्हतं, Manas नव्हता ना. बघ आता बघ किती शांत झालंय. फोन माझ्याबरोबर बोलतच नव्हतं, सकाळी लवकर निघलेलं ना, त्याच्यामुळे तो रागावलेला, त्याला बोललो नाही त्याच्याबरोबर ना, म्हणून बघ अजून पण रागावलेला आहे. तर आता त्याचं आत्ता त्याला आंघोळ घातली आहे परत संध्याकाळी आणि गन पावडर केली. आता त्याला खाली घेऊन जातो जरा फिरायला गाडीवरती, मुंबई जायचं ना. तर चला मंडळी, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की आपल्या या व्हिडिओ कशा वाटतात त्या.